नमस्कार. दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध कॉमेडी कलाकार आणि अभिनेत्याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते कॉमेडी कलाकार व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, कॉमेडी अभिनेते raju talikote यांचे बासष्टव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार राजू यांना खांद्याच्या दुखण्यामुळे श्वास घेण्यास त्रास होऊ लागला आणि त्यांना तातडीने एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथेच त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांनी कायमचा निरोप घेतला. ते एका आगामी चित्रपटाच्या शूटिंगसाठी गेले होते, मात्र तिथेच त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना भयंकर त्रास जाणवू लागला. यापूर्वी त्यांना दोन हृदयविकाराचे झटके येऊन गेले, मात्र हा तिसरा झटका प्राणघातक ठरला. यात त्यांचे दुर्दैवी मृत्यू झाले आहे. सर्वांना खडखडून हसवणाऱ्या अभिनेत्याचे मृत्यू एवढा वेदनादायक होईल असे कुणालाही वाटले नव्हते. मात्र त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या Y N Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध कॉमेडी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.